हॅलो फ्रेंड, मी अपूर्वा, हंग्री माइंड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे नाश्त्यासाठी स्पेशल असे मिश्र डाळीचे आणि तांदळाचे आप्पे. चला तर पाहूया यासाठी लागणारे साहित्य. इथे मी दीड वाटी तांदूळ घेतले आहे, अर्धा वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धा वाटी उडद डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे. मी एका पातेल्यामध्ये तांदूळ, मूग डाळ, उडद डाळ आणि चणा डाळ मी टाकून घेत आहे. हे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे दोन ते तीन टाईम. हे स्वच्छ धुवून झाल्यावरती आपण त्यामध्ये हाफ टेबलस्पून इथे मी मेथीदाणे घेत आहे. मेथीदाणे हे आपल्याला फर्मेंटेशनसाठी मदत करतात, त्यामुळे इथे मी टाकते. त्यानंतर हे धुतलेले तांदूळ आणि डाळी आहे त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. इथे आपल्या डाळी भिजलेल्या आहेत. आता आपण याला मिक्सरमधून बारीक रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मी कसं रवाळ वाटलेलं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही बाकीची डाळ आणि डाळ वगैरे वाटून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकते आणि तो छान मिक्स करून आपल्याला अर्धा दिवस आपण हे फर्मेंटेशन होण्यासाठी ठेवायचं आहे. इथे हे आपलं फर्मेंट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छान. त्यानंतर मी इथे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक कापून घेतलेले आहे. त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये थोडंसं ते मिश्रण घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे बारीक कापलेलं कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत. त्यावरती आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गॅसवरती आप्प्याचं पात्र ठेवलेलं आहे. ते तापल्यावरती आपण त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपण हे आप्प्याचं जे आपलं मिश्रण होतं ते टा त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
हे झाल्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. एक साईड शिजलेली आहे तर त्याला आपण पलटी मारून घेऊया. त्यानंतर आपल्याला त्याच्या खालच्या साईडने पण आपण त्याला शिजवून घेऊया. ते आपले आप्पे तयार आहे.
अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Hungry Mind Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.